नमस्कार. माही साडी नेसलेली असते, त्यामुळे ती खूपच खुश होते. ती आरशात जाऊन बघते आणि म्हणते, वाव किती छान दिसते मी. आणि ती नैनाला म्हणते, नैना मी बाहेर जाऊन येते हा. त्यावर नैना म्हणते, आता कुठे चाललीस माही? त्यावर माही म्हणते, असं काय करतेस नैना, मी नीलला भेटायला चालले. नीलला दाखवते ना मी साडी नेसून किती छान दिसते ती, नील माझा बॉयफ्रेंड आहे ना. त्यावर नैना म्हणते, अगं तुला कळत नाही का माही, तू बाहेर जाऊ नाही शकत. त्यावर माही म्हणते, असं काय म्हणतेस नैना, मी किती छान साडी नेसले, नीलला तर दाखवलंच पाहिजे ना मी किती छान साडी नेसते आणि किती छान दिसते साडीमध्ये. त्यावर नैना म्हणते, अगं तुला माही कळत नाही का, तू नीलला भेटायला आता जाऊ नाही शकत, तुझी ती मॉम आहे ना देविका, तिला जर कळलं तू कुठे आहेस तर काय होईल. त्यावर माही म्हणते, अगं नैना तुला किती वेळा सांगायचं, ती माझी मॉम नाही आहे, ती माझ्या फादरची वाईफ आहे. त्यावर नैना म्हणते, अगं तू म्हणशील तसं, पण एक गोष्ट लक्षात घे, तिने नीलचे फोन ट्रॅकिंगला टाकलेले आहेत. जर नीलच्या फोनमध्ये तुझा फोन गेला आणि तिला कळलं तू कुठे आहेस तर केवढा मोठा गोंधळ होईल. त्यावर माही म्हणते, हो खरंच नैना, तू किती छान आयडिया दिलीस. त्यानंतर नैना माहीच्या डोक्यात एक टपली मारते आणि म्हणते, ह्या डोक्यात ना काही शिरतच नाही. त्यावर माही म्हणते, असं मारत नको जाऊ मला, नाहीतर मी त्या स्वीट आंटीला सांगून टाकेन तू मला सारखं सारखं मारतेस म्हणून. त्यावर नैना म्हणते, काही हरकत नाही, नाही मारणार बस. त्यानंतर माही सारखा सारखा हट्ट करत असते, अगं मला नीलला दाखवलंच पाहिजे की मी किती छान दिसते, माझा बॉयफ्रेंड आहे ना तो. त्यावर नैना म्हणते, अगं थांब मी काहीतरी विचार करते. आणि नैना एक विचार करते आणि म्हणते, चल मी तुझी आणि नीलची भेट घडवून देते. असं बोलून नैना माहीला घेऊन तिथनं निघून जात असते. माहीच्या डोक्यावर पदर असतो. माही आणि नैना बाहेर येतात. तेवढ्यात आनंद आणि जान्हवी समोर येतात. आनंद म्हणतो, तुम्ही कुठे चाललात? त्यावेळी नैना म्हणते, अहो मी आत्ताच बाहेरून घरात येते, ही कामवाली आणले मी. त्यावर जान्हवी म्हणते, कामवाली? हो, त्या सीमा आंटीने सांगितलं होतं ना कामवाली बाई पाहिजे म्हणून. त्यावर जान्हवीचं लक्ष माहीने घातलेल्या बूटकडे जातं आणि जान्हवी म्हणते, बूट घालून कामवाली बाई? त्यावर नैना म्हणते, हो ना, आता घरात कामवाली बाई येते म्हटल्यावर जान्हवी खुश झाली असते. जान्हवी म्हणते, काही का असे ना, बूट घालून का असे ना, पण कामवाली येते ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, काही का असे ना, येऊ दे कामवाली नाही ना, चालेल मग. असं बोलून जान्हवी आणि आनंद तिथनं निघून जातात. आनंद आणि जान्हवी गेल्यानंतर इकडे अक्षय रूममधून बाहेर येतो आणि सारखा मनात विचार करत असतो, अगं माझी रमा कुठे गेलीस तू, तू कुठे गेलीस काही पत्ता लागत नाही आणि घरातले सगळेच म्हणतात तू गेली आहेस, पण माझा विश्वास नाही या गोष्टीवर, तू गेली नाहीस, तू मला परत भेटणार, असा अक्षय मनातल्या मनात विचार करत असतो. आणि अक्षयला वाटत असतं, जर रमा येणार नसेल, खरंच रमा जर गेली असेल तर मला आत्महत्या करायला पाहिजे, असा विचार करून अक्षय तिकडे पुढे चालत असतो. तेवढ्यात मागून मधुमती आजी येत असते. मधुमती आजी अक्षयला बघते आणि म्हणते, अक्षय बाळा थांब, कुठे चाललास तू? अक्षय थांबत नसतो, अक्षयचं मागे लक्ष नसतं. अक्षय पुढे विचार करत जात असतो.
तेवढ्यात मधुमती आजी मोठ्यान आवाज येते आणि अक्षय थांबतो. आता अक्षयला मधुमती आजीने वाचवलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.